नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ओट्स आणि रव्याचे आप्पे. बनवायला अतिशय सोपे, चवीला छान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. आज या आप्प्यांमध्ये मी कोणत्याही प्रकारच्या भाज्या किंवा कांदा वगैरे असं काहीच ॲड करणार नाहीये. सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे 1 कप रवा, अर्धा कप ओट्स आणि पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ओट्स मी फक्त मिक्सरला ग्राइंड करून घेतले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओट्स अगोदर भाजून घ्या आणि नंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. तर 1 कप रवा, पाव कप बेसन आणि अर्धा कप ओट्सचं पीठ हे सगळं मी एका भांड्यामध्ये मिक्स करून घेते आणि त्यामध्ये मी ॲड करणार आहे 1 कप भरून ताक. आंबट घेऊ नका, छान ताजं ताजं ताक घ्या आणि जर तुमच्याकडे नसेल ताक तर तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता. साधारणतः 3 ते 4 चमचे दही व्यवस्थित फेटायचे आणि नंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या पिठाला 10 मिनिटासाठी रेस्ट देणार आहोत. तर काय होईल, रवा आहे ह्याच्यामध्ये, ओट्स पण आहे, तर पीठ पाणी सगळं शोषून घेईल. म्हणून मग आपण आता थोडंसं सरसरीत बॅटर बनवतोय. 10 मिनिट रेस्ट दिल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ आणखी घट्ट झालेलं आहे. या स्टेजला मी आणखी थोडंसं पाणी ॲड करते. व्यवस्थित परत एकदा सगळं करा मिक्स आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, अर्धा चमचा धन्याची पावडर, थोडीशी लाल मिरची घालणार आहे आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे. जिरे, धना पावडर, हळद आणि लाल मिरची हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. नंतर मी ह्याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा ॲड करणार आहे आणि पाव चमचा इनो ॲड करणार आहे. इनो ॲड केला ना तर छान स्पॉन्जी होतात आप्पे, म्हणून आपण हे दोन्ही थोडं थोडं ॲड करतोय. अगदी थोडंसं पाणी घालते मी, जेणेकरून इनो ॲड केला ह्याच्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करता येईल आपल्याला बॅटरमध्ये. तर अशा प्रकारे आपला आप्पेसाठीचा बॅटर तयार आहे. तर चला आता आप्पे बनवून घेऊया. त्यासाठी मी आप्पेसाठीचा तवा जो असतो ना तो गरम करायला ठेवलेला आहे आणि नंतर त्यामध्ये अगदी थोडं थोडंसं तेल घालून घेते आणि एक एक मोठा चमचा भरून आप्पेचं बॅटर घालणार आहे. आप्पे छान फुगतात म्हणून अगदी काठोकाठ न भरता थोडंसं कमी बॅटर भरलं तरीसुद्धा चालू शकेल. तर या स्टेजला आता आपण ह्याला झाकण लावून वाफ घेणार आहोत. साधारणतः 5 मिनिटासाठी मंद आचेवर घ्यायची वाफ. परत एकदा थोडं थोडं तेल सोडणार आहे मी आणि परत एकदा वाफ घेणार आहोत आपण एक साधारणतः 5 मिनिटासाठी. तर अगदी हेल्दी अशी ही आप्पेंची रेसिपी आहे मंडळी. या बॅटरमध्ये ना तुम्ही गाजर, कोथिंबीर, कांदा अशा वेगवेगळ्या तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत झालेले असतात खालच्या बाजूने, कारण तेल लावतो आपण थोडंसं, बॅटरमध्ये रवा आहे, मस्त छान भाजले गेलेले आहेत गोल्डन ब्राऊन. दोन्ही बाजूला मी आता अशा प्रकारे आप्पे भाजून घेतलेले आहेत आणि मी आता तुम्हाला हे आप्पे दाखवेल म्हणजे तुम्हाला कळेल की किती स्पॉन्जी आणि छान बनलेले आहेत आप्पे.
या आप्पांसाठीची मी जी ही रेड चटणी बनवली ही सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही याची रेसिपीसुद्धा व्हिडिओच्या शेवटी पाहालच. अगदी छान जाळीदार बनलेले आहेत आप्पे. तर मी ते भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत साधारणतः पाव वाटी. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, जिरे आणि लाल मिरचीची पावडर, बस एवढंच साहित्य ॲड करायचं आहे. सगळं मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि नंतर परत एकदा थोडंसं पाणी घालून आपण हे सगळं परत एकदा मिक्सरला ग्राइंड करणार आहोत आणि आपली चटणी तयार आहे मंडळी. या चटणीसाठी तडका वगैरे काही नाही करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही चटणी तयार होते, खूप टेस्टी बनते. बनवायला जरी साधी असेल, सोपी असेल तरीसुद्धा चवीला मात्र अप्रतिम बनते ही चटणी. तर तुम्हीसुद्धा हे ओट्सचे आप्पे आणि शेंगदाण्याची चटणी नक्की बनवून बघा मंडळी. Thank you so much. Bye.